रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य आणि जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरुणशेठ भगत यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यालयाच्या वतीने त्यांचे सपत्नीक अभिष्टचिंतन करण्यात आले. विद्यालयाच्या वतीने अरुणशेठ भगत यांना पुष्पगुच्छ, स्नेहवस्त्र देऊन महिला शिक्षकांनी औक्षण करून त्यांचे अभिष्टचिंतन केले. तसेच केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी अरुणशेठ भगत यांनी शुभेच्छांचा स्वीकार केल्यानंतर आपल्या भाषणात विद्यालयाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी शिस्त, संयम आणि आत्मविश्वास बाळगून संघर्ष करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. याप्रसंगी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या प्रास्ताविकात विद्यालयाच्या प्राचार्य आणि रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिल सदस्या ज्योत्स्ना ठाकूर यांनी चेअरमॅन अरुणशेठ भगत यांच्या यशस्वी कारकिर्दीचा थोडक्यात आढावा घेतला. याप्रसंगी गव्हाण ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच विजय शेठ घरत, विद्यालयाच्या स्थानिक शाळा समितीचे ज्येष्ठ सदस्य अनंता शेठ ठाकूर, विश्वनाथ कोळी, ज्येष्ठ नेते जयवंत देशमुख, वामनशेठ म्हात्रे, नामदेव ठाकूर, किशोर पाटील, सुधीर ठाकूर, अंकुश ठाकूर, रघुनाथ देशमुख, सदानंद देशमुख, हेमंत ठाकूर, व्ही के ठाकूर, संतोष भगत, गव्हाण ग्रामपंचायतच्या माजी सदस्य ॲडव्होकेट योगिता भगत, कामिनी कोळी, युवा नेते शुभ पाटील, हुसेन शेख, सुहास भगत, मोरूनारायण म्हात्रे विद्यालयाचे पर्यवेक्षक अरुण जोशी, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक विलासराव लेंभे, पर्यवेक्षिका शशिकला पाटील, रयत शिक्षण संस्थेचे life member Ravindra Bhoir, life worker Devendra Mhatre, junior कॉलेजचे विभाग प्रमुख संजय उगले, फुंडे विद्यालयाचे प्रतिनिधी राजू खेडकर यांच्यासह ग्रामस्थ, विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हालाही वाटतं आमच्या चेअरमन साहेबांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत आणि म्हणून कालपासून तुमची धावपळ सुरू झालेली आहे, तुम्ही तयारीला लागलेला आहात. आपल्याला जेव्हा जेव्हा आनंदाच्या प्रसंगी तर ते आपल्या पाठी आहेतच, पण कधी एखादा प्रॉब्लेम आला, एखादा दुःखाचा प्रसंग आला तरी सुद्धा भक्कमपणे आपल्या पाठीशी ते असतात, आपल्याला ते आधार देतात आणि मी तुमच्या बरोबर आहे, सगळ्यातून मार्ग काढून शाळेचा विकास, शाळेची प्रगती करूच असा आपल्याला विश्वास ते देतात आणि त्यांच्या विश्वासाच्या जोरावर, त्यांच्या नेतृत्वाच्या जोरावर आपल्या शाळेची प्रगती होत असते. या प्रगतीसाठी त्यांची दूरदृष्टी, त्यांचं नेतृत्व आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा दृढ निश्चय. विद्यार्थी मित्रांनो, मी साहेबांबद्दल तुम्हाला एवढं सांगू इच्छिते की आजचा दिवस तुम्हाला माहिती आहे, तुमचा वाढदिवस असला की सगळ्यात जवळच्या व्यक्तीने मला शुभेच्छा द्यावी असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं आणि साहेबांची पहिली शुभेच्छा ही आपल्या विद्यालयातून मिळत असते. आपल्या विद्यालयात ते आले की आपल्या तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे शुभेच्छा, अभिनंदन, इतर मोठ्या लहान थोरांचे आशीर्वाद घेऊन मग त्यांच्या दिवसाची सुरुवात होते आणि या पद्धतीनं या विद्यालयावर आपल्या घराप्रमाणे प्रेम करणारे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या गळ्यात सगळ्यांच्या I card आहे. पहिलं तुम्हाला जनरल रजिस्टर नंबर तुमचा दिसतो की ज्यावरून या शाळेचे तुम्ही विद्यार्थी आहात याची ओळख पटते आणि मग तुमची कधी ही माहिती मिळवायची असेल तर त्या जनरल रजिस्टरचा नंबर पाहिला की लगेच आम्ही तुमची पूर्ण हिस्ट्री काढू शकतो. साहेबांचा आपल्या शाळेतला जनरल रजिस्टर नंबर आहे तीनशे चौदा. तीनशे चौदा नंबरला त्यांनी आपल्या शाळेत एंट्री घेतलेली आहे आणि तेव्हापासून अविरतपणे या शाळेच्या प्रगतीसाठी, या शाळेच्या वाटचालीसाठी रामशेठ ठाकूर साहेबांनी दिलेला शब्द आहे, तो शब्द पार करण्यासाठी ते सतत प्रयत्न करत असतात. सर्व शिक्षकांना, सर्व विद्यार्थ्यांना त्यांचा पाठिंबा असाच राहू दे.
आणि खऱ्या अर्थानं हा आनंदाचा दिवस दरवर्षी आनंदानं महोत्सव साजरा करणारे माझे सर्व रयतसेवक वृंद आणि या विद्यालयाच्या विद्यमान आदर्श प्राचार्य, रयत संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, लाईफ वर्कर आदरणीय सौभाग्यवती ज्योत्स्ना ठाकूर मॅडम, संस्थेचे life member Ravindra Bhoir sir, life worker D K Mhatre sir, सर्वही जर पदं जी मिळालेले आहेत ते विद्यार्थी मित्रांनो सेवकांना केवळ अरुणशेठ भगत साहेबांच्या नेतृत्वामुळेच मिळाले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, एक साई भक्त, शांत, संयमी नेतृत्व. विद्यार्थी मित्रांनो, अरुणशेठ भगत साहेब हे आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांचे निष्ठावंत कार्यकर्ते. त्यांनी दिलेलं जे काम आहे, त्यांनी सोपवलेली ही जबाबदारी आहे, ही जबाबदारी कायम अगदी प्रामाणिकपणे काम करणारे आणि यशस्वी रूपाने नेणारं असं नेतृत्व म्हणजे अरुणशेठ भगत साहेब. विद्यार्थी मित्रांनो, या विभागा विभागामध्ये शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय ठसा उमटवणारे नेतृत्व म्हणजे अरुणशेठ भगत साहेब. विद्यार्थी मित्रांनो, जी जी जेवढी जेवढी पदं त्यांनी मिळाली आहेत, जी पदांची यादी आपण बघितली तर आपल्याला वाचता येणार नाही अशी पदं त्यांनी रामशेठ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मिळाली आहेत. परंतु खऱ्या अर्थानं खरं जे पद ते मानतात तर या विद्यालयाचे चेअरमन म्हणून ते जे पद त्यांना लाभलेलं आहे ते पद सर्वात उत्कृष्ट ते मानत असे. विद्यार्थी मित्रांनो.
इथे आज साहेबांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. हा वाढदिवस साजरा करत असताना मला आवर्जून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की गेली मी वीस वर्ष झाली माझ्या लग्नाला आणि तेव्हापासून मी साहेबांना ओळखते, मी साहेबांना जवळून पाहते. त्यांचा इतका स्वभाव शांत आणि संयमी आहे की त्यांच्या फक्त हावभावाने आम्ही त्यांच्या स्वभावाने त्यांचं म्हणजे अवगत करतो की चला हे काय बोलतायत, त्याच्यापेक्षा त्यांचे हावभाव काय बोलतायत हे महत्त्वाचं असतं आमच्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या या अतिशय संयमी आणि शांत स्वभावाने ते सतत आमच्या घराचा तर केंद्रबिंदू, मानाचा केंद्रबिंदू राहिलेलेच आहेत, परंतु राजकारणात देखील त्यांनी अशी झेप घेतली आहे की राजकारणामध्ये कोणत्याही राजकारणावर अनेक प्रकारचं काहीतरी वाद असतो किंवा एखादं लांछन लागलेलं असतं, परंतु अरुणशेठ भगत साहेब यांच्यावर कोणत्याही प्रकारचं कधी गुन्हा दाखल झालेला नाही किंवा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं लांछन नाही. असा एकमेव राजकारणी आज आपल्या विभागात, आपल्या आमच्या घरामध्ये आम्ही पाहत आहोत, समोरून त्यांना आजमावत आहोत आणि अतिशय मला अभिमान वाटतो त्यांचा की आम्हाला त्यांच्यासारख्या त्यांच्यासारख्या गुणांचं मार्गदर्शन आम्हाला लाभत आहे आणि ह्या मार्गदर्शनाचा मी निश्चितपणे चांगला यापुढेही उपयोग करेन. आणि माननीय श्री रामशेठ ठाकूर साहेबांच्या आशीर्वादाने, त्यांच्या नेतृत्वाखाली अरुणशेठ भगत साहेब सतत कार्य करत आलेले आहेत आणि त्यांचं हे कार्य आज वयाच्या बहात्तराव्या वर्षी देखील त्यांचं हे कार्य अविरतपणे चालू आहे आणि माझी सदिच्छा आहे की त्यांचं हे कार्य खरोखरच वयाच्या शेवटच्या क्षणापर्यंत चालू असावं, ही माझी आणि माझ्या वतीने माझ्या सर्व कार्यकारी कार्यकर्त्यांची इच्छा असेल.
श्री अरुणशेठ भगत साहेब यांचा आज बहात्तरवा वाढदिवस. बहात्तरवा वाढदिवस आकड्यानुसार आहे, परंतु आज आजही ते आम्ही म्हणतो की आमच्यातला तरुण भारतीय जनता पक्षाचा तरुण कार्यकर्ता म्हणून अरुणशेठ भगत आज नावाजले जातात, कारण कधीही न थकणारे आणि एकही दिवस भारतीय जनता पक्षाचे कार्यकर कार्यक्रमाबद्दल किंवा कुठल्याही इलेक्शन असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, नित्य नियमाने सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जे सर्व कार्यकर्त्यांना आज गव्हाण विभाग सोड सोडून पनवेलला पनवेल अख्खा तालुका असो, उरण तालुका असो, या जिल्ह्याची सगळी धुरा सांभाळत असतात. असा जो एकमेव नेता आहे रामशेठ ठाकूर साहेब यांच्या सोबत, आणि रामशेठ ठाकूर साहेब आणि प्रशांत ठाकूर साहेबांचे जवळजवळ पन्नास ते साठ टक्के टक्के कार्य स्वतःच्या खांद्यावर घेणारे असे त्यांच्या म्हणजे रामाचा हनुमान जसा आपण म्हणतो त्या सगळं पन्नास साठ टक्के कार्य जसं आपल्या पुराणामध्ये सांभाळत होते हनुमान, त्याचप्रमाणे अरुणशेठ भगत आज रामशेठ ठाकूर साहेबांचं, प्रशांत ठाकूर साहेबांचं सर्व कामामध्ये उद्घाटन असो, भूमिपूजन असो, सर्व विकास कामं असो, प्रशांत ठाकूर साहेबांच्या आमदार निधीतून या विकासाच्या निधीतून जे कामं असो, ते सर्व कामं न चुकता अरुणशेठ भगत साहेबांवरच त्यांनी सोपवलेले असतात आणि तेच सांभाळतात. आज कार्यकर्त्यांना प्रति आज तुम्ही
दरवर्षी आपण पहिल्या सुरुवातच आपण या हायस्कूलमधून.
वाढदिवसाची करत असतो. तुमच्या शुभेच्छा, तुमचा तुम्ही जरी विद्यार्थी दिसले तर आम्हाला कसं तरीच होतोय, म्हणजे नेहमी समोर असणारे शिक्षक विद्यार्थी असले तर बरं समाधान वाटतं का बा हा आपण कुठंतरी चांगल्या ठिकाणी आहोत. मित्रांनो, सर्वांनी सांगितलं की वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, आपण सुद्धा दिल्या, पण मला वाटतं शांतता, आपण जर संयमी राहिलो, मी नेहमी प्रत्येक भाषणामध्ये सांगतो, संयमी जर राहिलो आपण तर मला तर नुकसान तरी कमीत कमी होत नाही. फायदा काय होतो तो मी बघितलेला आहे, पण तो संयम दिला तुम्हाला सर्वांना नेहमीच कलाकार आपण आहोत. मी सांगितलं का मला शर्ट नसताना गोपनाले सरांनी भरपूर मारलं, कारण नवीन शर्ट नव्हता घातला म्हणून. आता त्याच्या जागेवर नेहमी नवीन नवीन शर्ट घालायला मिळतात. कशामुळं? या शाळेमध्ये संयम पाळला आणि मग या शाळेमध्ये मी रुळलो. मग या शाळेचं ऋण आपण कोण कधीच फेडू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती. आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला परिस्थिती सर्वांचीच गरीब होती, आता सर्व श्रीमंत लोक दिसायला लागले आपल्याला. आम्ही भाजीपाला लावायचो, भाजीपाला लावून तो विकायला मी मुंबईला तर जायचोच वडिलांच्या बरोबर, पण जरा थोडा मोठा झाल्यानंतर पनवेल आपली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्या समितीमध्ये भाजीचा बाजार चालतो आणि त्या ठिकाणी मी ती भाजीपाला विकायला जायचो. आणि थोड्याच दिवसामध्ये त्या बाजार समितीचा मी सभापती झालो. इथं मी पण बोमनाळ्यासारखा मार खाल्ला, पण या ठिकाणी मी चेअरमन झालो. तर प्रत्येक ठिकाणी अनुभव आमच्या आधी चांगले. पण मला पद देताना शेतकरी कामगार पक्षापासून सुद्धा कुठलं पण पद येऊ दे, अरुण शेठला द्यायला पाहिजे, अशा पद्धतीची पदं देत देत आता लिहायला आठवण कमी होत चालली. एवढी पदं आज आपल्याला या ठिकाणी मिळतात. आपण तेवढं काम देण्याचा, त्याला न्याय द्यायचा प्रयत्न नेहमी करत असतो आणि म्हणून समाधान वाटतं का लोकांचं आपण जर काय काम केलं तर याच्यामध्ये समाधान जर आपण मानलं तर मला वाटतंय, मला विश्वनाथ कोल्हे सर्वच बोलायचे, मी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे ठाणा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि आपलं रायगड असे चार जिल्ह्यामधली मतं मला पाहिजे होती आणि त्या निवडणुकीला मी उभा होतो. आता मी कधी रत्नागिरीला गेलो, कधी सिंधुदुर्गला गेलो, कधी ठाण्याला गेलो, रायगडमध्ये ठीक आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा मी चांगल्या मताधिक्यानं विजयी झालो. तर एक कुठंतरी आपण जे कर्म करतो, जे चांगले वाईट वागतो, त्यांच्या लेखाजोखा वरती तर आहे, पण सर्वसामान्य याच्यामध्ये आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आता सर्वांना माहिती होत चाललंय की हा माणूस काय करतो, मी स्वतः काय करतोय, सर्वांना आता माहीत होत चाललेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी, मुलांनी, शिक्षकांनी चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. शिक्षकांनी चांगलं शिकवलं मुलांना तर तीच त्यांची खरी कमाई आहे. म्हणजे चांगला एखादा वैमानिक झाला किंवा इंजिनियर, वकील झाला आणि त्या मॅडमना सांगितलं मी तुमच्या शाळेमध्ये शिकत होतो, तुम्ही मला इंग्रजीचा तास घेत होता, हे सांगितलं तेव्हा त्याला जो आनंद होईल तो एवढा वर्ष केलेला कष्ट तुमचे नक्कीच दूर होतील असं मला वाटतं.